मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्ही हे नोटीस केलं असेल की एखादा पर्स तुम्हाला फार लकी लागतो. तो वापरत असताना त्यामध्ये नेहमी पैसा टिकून राहतो. पण या उलट एखादा पर्स ज्यावेळेस तुम्ही बाजारातून विकत घेता तेव्हापासूनच तुमचा खर्च जास्त वाढू लागतो. अनेक वेळा हे तुमच्या लक्षात देखील आलं असेल की यावेळेस घेतलेला नवीन पर्स जो आहे त्याच्यामध्ये पैसा टिकत नाहीये. घरातून बाहेर निघालं की काही ना काहीतरी खर्चिक काम निघतंय आणि घरी येताना तो पर्समध्ये काहीच पैसे शिल्लक राहत नाही. तर मित्रांनो, पर्समध्ये पैसा टिकून राहावा, वेगवेगळ्या मार्गाने पैसा येत राहावा यासाठी तुम्हाला आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये एक खास उपाय सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अलमारीतील कपडे, दुकानदाराची तिजोरी, आपला पर्स किंवा पॅन्ट आणि शर्टमध्ये ठेवलेली वस्तू देखील आपल्या जीवनात लक्ष्मी आणि समृद्धीला आकर्षित करत असतात. हे सर्व गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग असून त्यांचं महत्त्व लक्षात घेतलं पाहिजे. शास्त्रानुसार शरीराशी संबंधित काही विशिष्ट वस्तू लक्ष्मीला आमंत्रित करण्यास आणि आर्थिक समृद्धी वाढवण्यास उपयुक्त ठरतात. या वस्तू शरीरावर ठेवणे किंवा अंगावर लावणे या पद्धतीने लक्ष्मीचा वास वाढवता येतो. जसे की सोन्याचा किंवा चांदीचा दागिना अंगावर असणे, शरीरावर लावलेले अत्तर किंवा पर्समध्ये ठेवलेले एखादे द्रव्य. आता आपण स्पर्शशी संबंधित एक प्रभावी उपाय बघणार आहोत ज्यामुळे पर्स भरलेला राहील, घरात आनंद आणि समृद्धी वाढेल. तर हा उपाय असा आहे की तुमच्या पर्समध्ये अनेक प्रकारचे खण असतात, छोटे लहान, मोठे लहान. त्यात एक असा खण निवडा जो पूर्णपणे रिकामा असावा आणि त्यात दुसरी कोणतीही वस्तू ठेवलेली नसेल. त्यानंतर तुम्हाला एक हिरवा जरीचा कपडा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जरीचा कपडा नसेल तर तुम्ही कॉटनचा देखील हिरवा कपडा घेऊ शकता. तो छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कपडा देखील नसेल तर तुम्ही एक हिरवा कागद घेऊ शकता. हा कागद दोन्ही साईडने हिरवा पाहिजे. एक साईड हिरवी आणि एक साईड पांढरे असं चालणार नाही. दोन्ही साईडने हिरवा कागद असावा. पर्समधील जो रिकामा खण तुम्ही निवडला आहे त्यामध्ये हा हिरवा कपडा ठेवायचा आहे. हिरवा शुद्ध जरीचा कपडा किंवा कॉटनचा कपडा असेल ना तर ते खूप फायदेशीर असतं, कारण पर्स ही नेहमी आपल्या खिशात राहते आणि आपण कुठेही जात असतो. जसे की आपल्या जवळील कोणाची मृत्यू झाली असेल तर आपण स्मशानभूमीत वगैरे जातो, किंवा आपल्या घरात कुणाला मासिक अडचण असेल तर तेव्हा देखील आपल्याला त्याचा स्पर्श होऊ शकतो. तर अशा वेळेस जर कॉटन किंवा शुद्ध जरीचा कोरा कपडा असेल तर त्याला सुतक किंवा विंटाळ लागत नाही. सुतक किंवा विंटाळामुळे त्याचा हवा तसा मग आपल्याला योग्य परिणाम भेटत नसतो. त्यामुळे ही काळजी तुम्ही नक्कीच घ्या. हे कापड लहान आकाराचं एकदम छोटं असावं. पर्समध्ये मोठं कापड ठेवलं तर ते जास्त जागा घेईल. एक छोटं कापड ठेवावं जे साधारणतः हाताच्या आकारा एवढं असावं. त्यात छो सोप टाकावी. सोप याचं खूप महत्त्व आहे. लक्ष्मी वृद्धीमध्ये शास्त्रानुसार सांगितले आहे की जर सोप व्यक्तीच्या शरीरातील कोणत्याही अंगाला जर स्पर्श करत असेल तर ते पैसे वाया जाण्यापासून, अनावश्यक खर्चापासून आणि पैशाची तंगी दूर करण्यासाठी मदत करते. त्यामुळे ह्या हिरव्या कापडात थोडी सोप ठेवावी, त्याबरोबर दोन इलायची ठेवाव्यात. दोनच इलायची का? कारण दोन इलायची तुमच्या घरातील लक्ष्मी आणि तुमच्याजवळ असलेल्या लक्ष्मीचं संतुलन साधण्यामध्ये मदत करतात. त्यात भीमसैनी कापूर देखील ठेवावा. आता हा छोटासा कपडा चारी बाजूने फोल्ड करून त्याला एक बारीक दोराने गुंडाळून घ्या. त्यातील कुठलीही वस्तू खाली पडणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर काही उपयोग होणार नाही. तो कपडा व्यवस्थितपणे एका धाग्याने बांधून घ्या. आता नीट लक्ष द्या, शुक्रवारी सूर्योदय ज्यावेळेस होतो त्याच्या ठीक पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला ही वस्तू आहे ती आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. तुमची पर्स ही जुनी असो अथवा नवी असो त्याचा काही फरक पडत नाही. तुम्ही जुनी पर्स वापरत असाल तर त्यामध्ये ठेवा, नवी पर्स आणली असेल तर त्यामध्ये चालू करा. पण एवढं लक्षात ठेवा की सूर्योदय जेव्हा होईल तेव्हा लगेच तुम्हाला हे उपाय करायचा आहे. असं व्हायला नको की सूर्योदय झालाय आणि तुम्ही एक घंट्यानंतर दोन घंट्यानंतर निवांतपणे हा उपाय करत आहात. हा उपाय केल्याने आपल्या शरीरातील मूलाधार चक्र जागृत होईल. मूलाधार चक्र पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे आणि लक्ष्मी देवी सीतेच्या रूपाने पृथ्वीवर प्रगट झाल्या होत्या. जेव्हा हे चक्र जागृत होईल तेव्हा तुम्ही लक्ष्मीला आकर्षित करणारे एक प्रकारचे चुंबक बनाल. तुम्ही धन आणि सुख आकर्षित कराल आणि तुमचे जीवन समृद्ध होईल. हा उपाय शुक्रवारच्या दिवशी सूर्योदयाच्या बारा मिनिटांमध्ये एकाच वेळा करा. जेव्हा तुमची पर्स जुनी होईल किंवा फाटलेली असेल आणि तुम्हाला ती बदलायची असेल तर ही वस्तू काढून तुम्ही जी कोणती नवीन पर्स घेतली आहे त्यामध्ये ही वस्तू ठेवायची आहे. हे करण्याने तुमच्या घरातील लक्ष्मी आणि तुमचं जीवन समृद्ध होईल. हे उपाय विशेषतः उधारी किंवा पैशाच्या तंगीमुळे त्रास भोगणाऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. मूलाधार चक्र जागृत झाल्याने लक्ष्मीची शक्ती तुमच्या जीवनात वाढेल. भीमसेनी कापूर, सोप आणि इलायचीच्या सुगंधामुळे चक्र जागृत होईल आणि तुमचं जीवन धर्म आणि समृद्धीने भरलेलं होईल. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, असेच माहिती.